छत्रपती संभाजीनगर शहरातील जालना रोडवर चारचाकीचा भीषण अपघात. या अपघातात चारचाकी उलटून पलटी. सुदैवाने या अपघातामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र अपघातामुळे जालना रोडवर वाहतूक कोंडीमुळे वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. छत्रपती संभाजीनगर शहरातील वर्दळीच्या समजल्या जाणाऱ्या जालना रोडवर भीषण अपघात झाला. भरधाव चारचाकी वाहनांचे चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने चारचाकी थेट दुभाजकावर चढली. वाहनाचा वेग अधिक असल्याने चारचाकीने पलटी मारली. सुदैवाने या अपघातामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. वाहनात अडकलेल्या नागरिकांना बाहेर काढण्यात आलं. या अपघातानंतर जालना रोडवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. रस्त्याच्या दोन्ही बाजूने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. घटनास्थळी पोलीस व वाहतूक विभागाचे कर्मचारी दाखल झाले असून कर्मचाऱ्यांकडून वाहतूक सुरळीत करण्याचे काम सुरू आहे. वाहनात बसलेल्या एका व्यक्तीला रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यावर उपचार सुरू असल्याची माहिती स्थानिकांनी दिली आहे.